मिळाल्यानंतर आज पहिल्यांदा दगडूशेठच्या दर्शनाला आलाय, काय भावना आहे?
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच इथं दर्शनाची संधी मला मिळाली. मी खरं तर इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानते. दगडूशेठ इथे दर्शन घेण्याची संधी वर्षातून नाही म्हटलं तरी एक दोन वेळा साधारणपणे मिळत असते आणि त्याचा एक वेगळा आनंद आणि समाधान असतो. देशभरातून, जगभरातून भक्त इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि मी सुद्धा आज ही नवीन पुन्हा एकदा जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदाच इथे दर्शनाला येऊन मला अत्यंत आनंद होत आहे. गणरायाच्या आशीर्वादाने पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आणखीन सकारात्मक पद्धतीनं काम करण्याची ऊर्जा ही निश्चितपणाने इथे आल्यानंतर मिळत असते.
तुम्ही पुण्यामध्ये आलाय, पुण्यामध्ये दोन
बाप्पाकडे काय मागितलं? बाप्पाकडे काय मागितलं?
बाप्पाकडे सगळ्यांसाठी सुख समृद्धी, महाराष्ट्र राज्याला प्रथम क्रमांकावर महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये नेण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी यश द्यावं असंच मानतो.
तुम्ही आज पहिल्यांदा पुण्यात आला, पण स्थानिक पदाधिकारी तर कुठेही दिसत नाहीये. शहराध्यक्ष असतील किंवा महिला पदाधिकारी असतील.
ते आहेत. माझा कोथरूडला एक कार्यक्रम आहे आणि तिथे ते सगळे उपस्थित राहणार आहेत. मी दर्शनासाठी आलेली होती आणि इथेही मी फारसं काही कळवलेलं नव्हतं. मी दरवेळेला इथं आली की दर्शनाला येत असते, फारसं काही त्याचा अं, तामझाम न करता मी इथे येत असते. त्यामुळे ते सगळे अं, औपचारिकरित्या त्या कोथरूडमध्ये जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी सगळे उपस्थित राहणार.
ताई, लाडक्या बहिणीच्या पुढचा हप्ता जो डिसेंबरचा आहे त्याची काय प्रोसेस सुरू आहे सध्या आणि ती कधीपर्यंत मिळेल, काय असं काही?
हम्म. चोवीस तारखेपासून आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी खाली घेतला होता. आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेचे त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोहोचवण्यात येतो.
काही त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीचा तुम्ही हप्ता म्हणजे सुरुवात झाली, तर दुसरीकडे शिक्षकां म्हणजे शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं दोन ते चार दिवस किंबहुना उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला अशी शक्यता आहे. त्यामुळं सगळे शिक्षक लोक कुठेतरी.
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बाल विकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
ताई, खरं तर लाडक्या
ताई, पुण्यात हात फिरणार
पगार वेळेवर होणार म्हणजे जे काय वड टीका आहे त्यांच्यामध्ये.
निश्चितपणाने त्या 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 विभागाच्या जे मंत्री आहेत ते त्या त्या संदर्भातली दक्षताही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत नसतो.
ताई ए बूम खाली घ्या.
काही लाडक्या बहिणींना जे हप्ते दिले जात आहेत, खरं तर ज्या महिलांना हप्ते दिले जातात त्या महिलांचे हात कुठेतरी सरकार त्यांच्या हातातून कुठेतरी श्रम किंवा काम त्यांना संधी देणार आहे का, का फक्त हप्तेच देत राहणार आहेत त्यांच्या हातांना, महिलांच्या हातांना काही?
ही एक योजना आहे आणि त्या योजनेमधनं आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची, दुर्गम भागातील असतील, गरजू भागातील असतील, त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे. आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी, त्यांना लिटरेट करणं या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत. आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी, या आपापल्या पद्धतीनं सेव्हिंग असेल किंवा छोट मोठे उद्योग सुरू करणं, अशा अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने करणार आहोत.
ताई, पुण्या.